खणखणीत बाजू घ्यायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे होती. पण ज्या वेळेला सर्व दारं बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावरती उतरण्याखेरीज दुसरा पर्याय नसतो. आज आपण महाराष्ट्र बंदचा पुकार केला होता. या सरकारमध्ये हिंमत नाहीये. आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही, संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही. असं हे निर्डावलेलं सरकार आपल्या राज्यावरती, महाराष्ट्रावरती राज्य करतंय. आणि यांना जेव्हा अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार, तो होणारच, मग करायचं काय? मग त्यांनी त्यांचे चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या महाराष्ट्र बंदाला अडथळा निर्माण केला गेला. मी काल संध्याकाळी वृत्तपत्र पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाला मी धन्यवाद दिले.
जाणार नाही.
कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात 2 वर्ष 2.5 वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे, न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे, जरूर आहे. पण कोर्ट एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकतं हे काल कोर्टाने दाखवलं, याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो. म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकतं. आज आपण इकडे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या नेत्यांच्या सरकारविरुद्ध एक मशाल धगधगते आहे. तुम्ही आमच्या बंदला बंद केला, कशासाठी आम्ही बंद केला होता? महिलांना सुरक्षा पाहिजे, बहिणीला सुरक्षा पाहिजे, मातेला सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे, म्हणून आम्ही बंद केला होता. त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणला. मग गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता 21-22 ऑगस्टला. भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही, पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या. तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते? का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता? आणि या नराधमांना सुद्धा पाठीशी घालणारे याचिकाकर्ते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढेच विकृत आहेत. जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांघरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी ज्यांनी मग तो मराठा समाजाचा विषय असेल, एसटीचा विषय असेल, की काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहेत.
सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती आहे, त्यांची काय लायकी आहे तुम्हाला माहिती आहे. त्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्ही केलं ते तुम्हाला शोभून देणार नाही. तुम्ही याच्यात राजकारण आणलं. आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय. आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन हे संपता कामा नये. जसं आज आपण इकडे आलो, भर पावसात सुद्धा आलो, तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे. मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय, विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात, आपापल्या गावात, बस डेपो असतील, रेल्वे स्टेशन असतील, रिक्षा स्टँड असतील, जिथे जिथे सार्वजनिक चौक आहे तिथे एक मोठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घ्या.
बस ना सर.
बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित. आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना संवेदनक्षम मन आहे आणि जे या घटनांवरती चिडून उठलेले आहेत, मी पत्रकार परिषदेत कालच्या तर गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला. रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडतं, रोज मुंबईत घडते, बदलापूर, अंबरनाथ, सोलापूर. आणि हे कंस मामा, इकडे चांगली भाषेला न्याय कधी देतो कंस मामा, हे कंस मामा सगळे राख्या बांधत फिरतायत. हे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि हे निर्लज्ज राख्या बांधतायत. आणि राख्या बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मध्ये आडकाठी करताय. अरे एवढं निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं. हा महाराष्ट्र आपण उगाच म्हणत नाही, हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, आंबेडकर, नुसतं आम्हाला काय कोणती नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांचा आदराने उल्लेख करतो अशातला भाग नाही. पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि या संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार, हा जो लढा आहे, हे जे आंदोलन आहे, हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे. आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारित मन आणि संस्कारित सगळी माणसं आहेत. एका बाजूला विकृत नराधम, त्यांच्यावरती पांघरुण घालणारं विकृत सरकार आणि त्या नराधमांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत, हे सगळे याचिका करते, त्यांच्या विरुद्ध ही संस्कृती असा हा लढा आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात, मुख्य चौकात, सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण, बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित, याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा. आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळा करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत. त्यांना सांगणार आहोत, आम्ही बंद का करत होतो, तुम्ही आमचा बंद बंद जरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही. आमचा आवाज याहीपेक्षा मोठा होईल. आणि सरकार माता भगिनीचं रक्षण करायला असमर्थ असेल, सरकार जर अत्याचारांचा पाठीशी घालणार असेल, तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत. आमच्या राज्यामध्ये आमची भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे, हा आमचा अट्टहास नव्हे तर आमचा एक कायदा असेल. आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता, राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय. राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत, त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामहिम राष्ट्रपतीजी, आपल्या दफ्तरामध्ये, आपल्या कार्यालयात गेले 1-2 वर्ष माता भगिनीचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय. आपण कृपा करावी, त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा धुळकं झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये अंमलात आणा, अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतींना करतोय, इथल्या सरकारला करतोय.